विधान परिषदेतील मविआचे नेते आता राज्यपालांची भेट घेणार आहेत. अंबादास दानवे, अनिल परब या भेटीसाठी उपस्थित राहणार आहेत. शशिकांत शिंदे, सतेज पाटीलही उपस्थित राहतील. विधान परिषदेतील मविआचे नेते राज्यपालांची भेट घेणार आहेत. शशिकांत शिंदे, सतेज पाटील यावेळी उपस्थित राहणार आहेत. विधान परिषदेतील मविआचे नेते राज्यपालांची भेट घेणार आहेत. यावेळी अंबादास दानवे, अनिल परब उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येते आहे. त्याचबरोबर शशिकांत शिंदे, सतेज पाटील ही यावेळी उपस्थित राहतील. विधान परिषदेतील मविआचे नेते राज्यपालांची भेट घेणार आहेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, ही भेट नेमकी कशासाठी आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं विधान परिषदेतील महाविकास आघाडीचे नेते आज राज्यपालांची भेट घेणार आहेत. दुपारी तीन वाजता आपण बघितलं ही भेट होणार आहे. राज्यपाल यांच्या निवासस्थानी आपण बघितलं ही राजभवन या ठिकाणी ही भेट होणार आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, अनिल परब, शशिकांत शिंदे, सतेज पाटील आदी नेते या म्हणजे भेटीला उपस्थित राहणार आहेत. तसेच आपण बघितलं विधान परिषद सभापती अद्यापही रिक्त जागा आहे. विधान परिषदेत सभापतीची निवड झालेली नाहीये. त्या संदर्भात आज राज्यपालांची भेट घेणार आहे. तसेच आपण बघितलं शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे, त्या संदर्भात देखील राज्यपालांची भेटीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण ही महत्वाची भेट मानली जाते, कारण की विधान परिषदेमध्ये अद्यापही जे सभापती आहेत त्यांची जागा रिक्त असल्यामुळे सभापती संदर्भात आज पत्रक दिलं आहे राज्यपालांना आणि त्यानंतर राज्यपाल काय निर्णय घेईल हे देखील पाहणं गरजेचं आहे. नीलम.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.